लोकांना पायथागोरस थिअरम आठवला? हा, किती लोकांना इक्वेशन्स आठवली? किती लोकांना असं वाटलं की थोडे दिवस आधी हे गाणं आलं असतं तर कदाचित गणित थोडं आयुष्यात इझी गेलं असतं? चला छान. मला असं वाटतं खूप पॉझिटिव्ह नोट असलेलं हे गाणं आहे आणि अ, गणिताची भीती घालवण्यासाठी हे गाणं सतत ऐकत राहा, मग तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क फॉर शुअर आहेत. ऐकणार ना? बेस्ट. मला आता because आज म्युझिक लॉन्च आहे आणि हे इतकं सुंदर गाणं, पहिलं गाणं आपण आज बघितलेलं आहे, मला या म्युझिक टीमला मंचावरती आमंत्रित करायचं. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी आपण वाजवत राहणार आहोत. सगळ्यात आधी या गाण्याचे गीतकार डॉक्टर प्रसाद बिवरे. या गाण्याचं संगीत दिलेलं आहे अविनाश विश्वजीत यांनी. त्यातले विश्वजीत सर आपल्यासोबत आहेत. सर, तुम्हाला मंचावर येण्याची विनंती करते. हे गाणं मराठीत गायलेलं आहे विशाल ददलानी आणि Bela Shende यांनी आणि हिंदीत गायलेलं आहे जावेद अली आणि Bela Shende यांनी. दोघांमध्ये एक कॉमन व्यक्ती आहे Bela Shende, ज्या आपल्यासोबत आहेत. त्यामुळे बेला मॅम, तुम्हाला सुद्धा मंचावर येण्याची विनंती करते आणि त्याचसोबत अर्थातच आपले captain of the ship Pravin Tarde sir, तुम्हाला देखील मंचावर येण्याची विनंती. म्हटलं तसं की अ, लहान मुलांना तर रिलेट झालंच आहे, त्यांचे चेहरेच सांगतायत, पण जितकी मोठी माणसं आहेत त्यांना सुद्धा असं वाटायला लागलंय की खरंच हे गाणं थोडं आधी आलं असतं तर. आणि खूप लोकांनी मनात हा विचार पण केलाय की स्क्रीनवरती जितके थिअरम्स आणि जितकी गणितं दिसली त्यातलं आता आपल्याला किती आठवतंय आणि किती आठवत नाहीये. मला सगळ्यात आधी गीतकारांकडे यायचंय, डॉक्टर प्रसाद बिवरे सर. सर, तुम्ही डॉक्टर आहात आणि पहिल्या भागामध्ये अ, पोवाडा तुमच्याकडून झाला होता. या भागामध्ये डॉक्टर, त्यातून हार्ट स्पेशलिस्ट म्हटल्यानंतर एखादं हृदयाशी रिलेटेड गाणं सुद्धा होऊ शकलं असतं, पण तुम्ही असं एक गाणं निवडलंय अशा एका विषयाबद्दल, गणित, जे आमच्या हृदयाची धडधड अजूनही वाढवतं. तर ह्या गाण्याचा प्रवास तुमचा कसा होता आणि कसं सुचलं हे पायथागोरस थिअरम येत आहे, इक्वेशन्स येतात, एवढ्या सगळ्या गोष्टी गीतामध्ये कसं सुचलं हे?
नमस्कार. एक गोष्ट आधी सांगू इच्छितो की गणितामध्ये मला कायम पैकीच्या पैकी मार्क्स मिळायचे, पण दहावीला गणितात एकशे पन्नास पैकी एकशे पन्नास मार्क्स मिळवणं सोपं वाटलं होतं. तेवढं तरडे मास्तरांच्या शाळेत हे गाणं लिहिणं मला जरा कठीण आलं. पण अविनाश, विश्वजीत, बेला, विशाल, उमेश हे सगळे सवंगडी अभ्यासाला सोबत होते, म्हणून या गाण्यातली सहजता राहिलेली हे मी अगदी विनम्रपणे सुरुवातीलाच सांगू इच्छितो. एखादं कुठलंही विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल किंवा काही आडाखे असतील किंवा आपण ज्याला काही नेमके आपण काहीतरी आखतो, योजतो, त्या प्रत्येकाच्या पाठीमागे गणित असतं. फक्त त्यातली सहजता आपण अगदी इझिली ती सगळी बघत गेलो आणि तसं जर करत गेलो तर ते होत जातं. आणि तितकीच सहजता ही या गाण्यामध्ये हवी होती, म्हणून ते गाणं सर्वांना आपलं वाटेल, प्रत्येक ठिकाणी गुणगुणावं वाटेल. आणि आता प्रवीण सरांनी सांगितलं तसं प्रत्येक ठिकाणी ते अनेक वेळा वाजलं पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा होता. पण अशा काही गोष्टी घडत असताना जसं टीमवर्क महत्वाचं असतं, तसं मला वाटतं त्यावेळेस एक फील पण महत्वाचा असतो. आणि तो धर्मवीर आनंद दिघेंसारखा एक भारावणारा चित्रपटाच्या निर्मितीतला फील होता. त्यामुळे मला वाटतं या गाण्यामध्ये जे जे काही चांगलं आहे ते सगळं गणिताचं, प्रवीण तरडेंचं, विशाल आणि बेलाचं, अविनाश विश्वजितचं आणि उमेशचं आहे. आणि त्याच्या जर काही मर्यादा वाटत असतील तर प्लीज गाणं पुन्हा पुन्हा ऐका. धन्यवाद.
क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी झाल्या पाहिजे. आणि आता संगीतकारांकडे येणार आहे. सर, मला असं वाटतं की जसं सराव परीक्षेबद्दल आपण बोलत होतो, याला सुरामध्ये बांधणं हे तुमच्यासाठी किती आव्हानात्मक होतं किंवा ही प्रोसेस तुम्हाला किती आनंद देणारी होती?
अ, सगळ्यात आधी सर्वांना नमस्कार. अ, खरंच ही परीक्षा म्हणजे सराव करण्यासाठीच आधी मी तर स्वतःला प्रिपेअर केलं की आपल्याला सराव करायला पाहिजे, कारण प्रवीण नेहमी अशी काहीतरी कोडी टाकतो समोर की अरे आपल्याला गणिताचं गाणं करायचं. अरे म्हटलं विषय किती अवघड आहे आणि तो म्युझिकली कसा रिप्रेझेंट करणार. बरं, गणिताचे सगळे आकडे, फॉर्म्युले हे वरवर बघायला, जसं आता डॉक्टर म्हणले की खरं तर ते आतमध्ये खूप सहज असतं, पण वरवर बघायला ते डोळ्यासमोर गरगर फिरणारे असतात. काही जणांना त्याची भीती वाटते, मी पण त्यातलाच एक आहे. सो हे फार अवघड होतं की ते सुरांमध्ये बांधणं, आणि जसं डॉक्टर म्हणले की त्याची एक सहजता, त्याचं एक इझीनेस, हे सोपं आहे, घाबरू नकोस, हे सोपं आहे, मोटिवेट झालं पाहिजे ऐकून सुद्धा. हे अचीव्ह करणं त्या गाण्यात खूप चॅलेंजिंग होतं, खूपच चॅलेंजिंग होतं. पण मला वाटतं या सिनेमाच्या बाबतीत, धर्मवीर सिनेमाच्या बाबतीत असं वाटतं की मला वाटतं की कुठेतरी दिघे साहेबांचा आशीर्वाद ह्या सगळ्या प्रोजेक्टला नेहमी मिळतो असं मला वाटतं. म्हणजे भेटला विठ्ठला आम्ही गाणं केलं त्यावेळेला सुद्धा हा अनुभव आला, आणि ह्या गाण्याच्या वेळेला सुद्धा असंच काहीसं झालं आणि अचानक सहज सुटावं तसं सुटत गेलं गाणं. आणि डॉक्टरनी सुद्धा उत्तम ते लिहिलं, आणि ऑफकोर्स विशाल, बेला यांनी सुद्धा उत्तम परफॉर्मन्स केले. ऑफकोर्स आज मी व्हिडिओ बघितल्यानंतर तर अजूनच चार चांद लागलेले आहेत सगळ्या टीमचं, प्रवीणचं, सगळ्यांचंच खूप सुंदर काम आहे. So it was really a fun. पण ही परीक्षा मला असं वाटतं की आम्ही पास झालोय, किती मार्कांनी हे तुम्ही ठरवायचं.
मला वाटतं लगेच सांगून टाकूया आपण किती मार्कांनी टाळ्या वाजवून.
हा, शंभर पैकी शंभर आणि सरांच्या भाषेत दीडशे पैकी दीडशे मिळालेले आहेत मार्क. पण सर, गाणं जसं आम्ही आता ऐकतोय आणि बघतोय सुद्धा, तर लहान मुलांचा खूप महत्वाचा सहभाग पूर्ण गाण्यामध्ये आहे. म्हणजे दृश्य माध्यमात सुद्धा आहे, पण कोरसमध्ये सुद्धा आहे. आणि त्यामुळे हे गाणं असं वाटतंय की आपल्याही तोंडात पटकन बसेल, आपण पटकन गाऊ. तर एखाद्या गाण्यामध्ये हे साधणं खरं तर किती कठीण आहे संगीतकार म्हणून.
हो, म्हणजे बावीसला सात आणि भागा तयार होईल पाय असं जर मी बोललो तर तुम्हाला ते असं हे गणितात म्हणजे गाण्यात कसं येणार आहे?
हा, राईट.
तर हे फार चॅलेंजिंग होतं. एक आता सध्या ट्रेंड आहे की रॅप मध्ये म्हणायचं की रॅप मध्ये कसं असतं की त्याला सुराचा काही फारसा कनेक्ट असतोच असं नाही, बोलल्यासारखं फक्त ते लयीत म्हटलं की झालं विषय. पण मी म्हटलं की जर हे आपण असं केलं, रॅप सारखं केलं तर ते तेवढं लक्षात राहणार नाही जेवढं ते म्युझिकली त्याला एक ट्यून आल्यानं लक्षात राहील. बावीसला सातान भागा तयार होतो, हे जेव्हा तुमच्या डोक्यात घुसेल त्यावेळेला त्या ट्यूनमुळे आपण ते फॉर्म्युला लक्षात ठेवू. या सगळ्या गाण्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जो फॅक्टर आहे तर ते फॉर्म्युले मुलांना जे अवघड जातात ते गाण्यामध्ये एम्बेड करणं, ते गुंफणं गाण्यामध्ये.
खूपच कमाल आहे. आणि मला असं वाटतं ह्यात श्रेय गीतकाराचं सुद्धा आहे. सर, तुम्ही पैकीच्या पैकी मार्क मिळवणारे विद्यार्थी होतात, असा कोणताही फॉर्म्युला होता का ज्याची तुम्हाला भीती वाटायची? कारण आमच्याकडे असे खूप फॉर्म्युले आहेत.
मला आजपर्यंत तरी तरडे सोडून कुठल्या फॉर्म्युलेची भीती नाही वाटली, पण जेवढी भीती वाटली तेवढंच प्रेम पण आहे, आकर्षण पण आहे.
वा
आणि त्याच्या चित्रपटातनं तो सगळ्यांना कायम काहीतरी देत असतो की जे कायमस्वरूपी टिकतं. मला एक गोष्ट फक्त इथे ऍड करायची की मला अचानक विश्वजीतचा फोन आला की प्रसाद हे गाणं हिंदीमध्ये पण करायचं. आता ते एकतर सगळे फॉर्म्युले आणि इक्वेशन सगळे ते मराठीत बसवणं हेच द्राविडी प्राणायाम आम्ही सगळ्यांनी मिळून केलं होतं. आता ते हिंदीत करायचं म्हटल्यानंतर म्हटलं काय करावं, तर माझे हिंदीचे शिक्षक माझे वडील. आणि मला अजून एक अभिमानानं शेअर करायची गोष्ट की माझ्या दहावीच्या वेळी मी हिंदीला महाराष्ट्रात पहिला होतो.
वाव,
मग मी बाबांना म्हणालो की आता मला हे गाणं जरा हिंदीमध्ये ट्रान्सलेट करायचं तर मला काही मदत कराल का? तर ते म्हणाले अरे तू हिंदीमध्ये पहिला आलेला आहेस, तू गणिताचं गाणं हिंदीत करणं तुला अजून सोपं जायला पाहिजे. मग आम्ही ते करायला बसलो आणि बागुलबुवा याला हिंदीत काय म्हणायचं मला शब्दच आठवला नाही. तर बागुलबुवा हिंदीत कसा आणायचा? मी अनेक ठिकाणी खूप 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 गोष्टी शोधल्या आणि मग हव्वा असा शब्द आहे.
हा,
हव्वा म्हणजे ज्याची भीती वाटावी असं, आणि तो डर्रावा, म्हणून बागुलबुवाला हव्वा डर्रावा असा शब्द हिंदी गाण्यामध्ये आलेला आहे.
वाव,
ते सुद्धा अगदी खूप म्हणजे असं अचानक सुचलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे जशा गोष्टी अचानक सुचल्या, गाणं जसं सहज झालंय तसं ते नक्की सगळ्यांना आपलं वाटेल. याचं पहिलं उदाहरण आमच्या डाव्या बाजूला उभं आहे. उमेश जाधवचा मला फोन आला की तुम्ही ते गाणं लिहिले, त्याचं त्याच्यावर कोरिओग्राफी करायची.
मी म्हणलं तू कोणत्या गाण्याबद्दल बोलतोस? मी गणिताचं गाणं लिहिलं, त्यात इक्वेशन्स आहेत, त्यात म्हणजे ए बाय सीचा बाईन ए बाय सीचा साईन थिटा कॉस थिटा असं आहे. तो म्हणाला त्याच गाण्यावर करायचं आणि त्यांना गणित समजावून घेतलं. म्हणजे गणिताचा दीड तास त्याने अभ्यास केला. मला वाटतं उमेशनं पहिल्यांदाच केला असं मला.
ज्ञानेश्वरी, मला असं वाटतं ना की हुशार विद्यार्थ्याच्या मागे बसणाऱ्याचा फायदा होतो ना, तसा हा हा हुशार विद्यार्थी, आम्ही सगळे मागे बसलेलो होतो.
नाही, पण तरडे सर आमचे जरा जास्त हुशार आहेत, कुठल्या विद्यार्थ्यांकडे काय करून घ्यायचं त्यांना चांगलं माहिती. एनिवेज, गाणं तुम्ही सगळे एन्जॉय करालच आणि ते गाणं तुम्हाला गणिताची भीती नक्की मनातून घालवेल याचा विश्वास आहे.
खूपच कमाल, एकदा जोरदार टाळ्या. मला Bela Shende यांच्याकडे यायचंय, कारण हिंदी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये हे गाणं तुम्ही गायलेलं आहे आणि तुमचा आवाज अशा ठिकाणी आहे जिकडे तुम्ही आश्वासन देऊन विद्यार्थ्यांना सांगताय की नको घाबरूस. एखाद्या विद्यार्थ्याला घाबरलेल्या अवस्थेत नको घाबरू सांगणं हे मुळात खूप कठीण काम आहे. तर हे गाणं गाताना तुमचा अनुभव कसा होता आणि तुम्ही स्वतः तुमचे गणिताचे दिवस तुम्हाला आठवले का?
अ, प्रथम हे सांगायला आवडेल की या चित्रपटाचा एक भाग होणं मला वाटतं की हे माझं भाग्य आहे आणि त्यासाठी प्रवीण तरडे यांचे खूप मनापासून आभार. आणि त्याचबरोबर अ, अविनाश विश्वजीत यांना सुद्धा खूप thank you, कारण त्यांच्याबरोबर अनेक वर्षांचा अ, एक घरोबा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे गाणं जेव्हा माझ्यापर्यंत आलं, मी पण अशा प्रकारचं गाणं खरंच पहिल्यांदा गायलं. आणि तू म्हणतेस त्याप्रमाणे सगळे शाळेतले दिवस आठवायला लागले. जेव्हा गाण्याचे शब्द वाचले मी, ते तीन तीन चार चारदा माझ्या डोळ्याखालनं घातले की नक्की गाण्यात आहे काय. आणि प्रसादजी, तुम्ही जे काय लिहिलंय, मला वाटतं की आधी गाणं लिहिलं गेलं, मग त्याच्यावर चाल झाली आणि मग अ, अनेक गोष्टी बदलत गेल्या, बरोबर ना? मला वाटतं की जेव्हा गायक गायकापर्यंत गाणं येतं तेव्हा ते नाईन्टी पर्सेंट ऑलरेडी डन असतं. आमचं काम असतं की ते हंड्रेड अँड टेन पर्सेंट किंवा शंभर टक्क्याच्याही जास्त ते इमोशन वाईज तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे गायकाचं काम असतं. आणि अं, तेच करण्याचा प्रयत्न प्रत्येक गाण्यामध्ये मी करते, तसंच या गाण्यामध्ये केला. आणि मुख्य म्हणजे काय होतं, इतकं एनर्जायझिंग गाणं आहे हे की आजकाल असं होतं की तुम्ही जेव्हा डुएट गाता तेव्हा तुम्ही दोघं दोन गायक एकत्र कधीच नसता. मोस्टली कोणतरी आधी रेकॉर्ड करून जातं आणि त्यानंतर तुम्हाला जाऊन गायचं असतं, तेव्हा ती एनर्जी मॅच करणं फार अवघड असतं. कारण का जेव्हा एखादा डुएट आम्ही स्टेजवर सादर करतो, आम्ही एकत्र असतो, तेव्हा ती एनर्जी असणं हे काही नवल नाही, ती पाहूनच एनर्जी मिळते. पण अ, एका बंदिस्त खोलीत गाताना फक्त रेकॉर्डिंग माईक असतो, संगीतकार असतात, गीतकार असतात आणि मेल आवाज ऐकून तुम्हाला तीच एनर्जी मॅच करावी लागते किंवा व्हाईस वर्सा. या गाण्यात ऑलरेडी इतकी एनर्जी होती की आम्ही फक्त ते माध्यम होतो, त्याला अजून थोडंसं जास्त पुटअप करायचं. इतकं सुंदर गाणं होतं. मला वाटतं hats off to all the team. आणि I think सगळीच गणितं खूप चपखल बसली आहेत.
क्या बात आहे.
<laughs>
आणि खूप सुंदर झालंय गाणं, मी पुन्हा पुन्हा तेच सांगते.
ॲब्सोल्युटली.
मला उमेश सर तुमच्याकडे यायचंय. साधारण मस्ती करायला सगळेजण तयार असतात, पण कोरिओग्राफ्ड मस्ती करणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. तर इतक्या सगळ्या मुलांकडून ते इतकं बघताना आम्हाला छान वाटतंय, ह्याच्यामध्ये तुमचे तुम्हाला किती पाढे गिरवावे लागले डान्सचे?
नाही, ऍक्च्युली आजच्या या रंगमंचावर तो थोडा मला जरा कठीणच वाटतंय. याच्या अगोदर असा एक किस्सा घडला होता, म्हणजे या पिक्चरच्या संदर्भात नाहीये.
हा.
आता डॉक्टर जसं म्हणाले पैकीच्या पैकी त्यांना मिळायचे, तसंच काहीतरी किस्सा माझ्या बाबतीत झाला. मला एका मेडिकल कॉलेजमध्ये बोलवलं गेलं मोटिवेशनल स्पीच द्यायला. मी बसलो रंगमंचावरती आणि सगळे विद्वान लोक बोलत होते. माझी पाळी आली तर मला ऍक्च्युली मी काय मेडिकल स्टुडंट्सना ऍक्च्युली मी काय बोलणार, तर मी म्हटलं की सर्वात प्रथम मी मी स्वतः कोण आहे मी सांगून टाकलं. म्हटलं आज मला इतका आनंद झालाय की हेच मोटिवेशनल असू शकतं तुमच्यासाठी. शेहेचाळीस टक्के मिळवणारा व्यक्ती आज अठ्ठ्याण्णव टक्के ज्यांनी तुम्ही मिळवलेले आहेत त्यांना मोटिवेशनल स्पीच देत आहे. म्हटलं तसंच काहीतरी आज माझं इथे झालंय की हा गणिताचा पेपर खरंच सोडवताना ना फार कठीण होता. Hats off to our captain Praveen Tarde. त्याच्या प्रत्येक चित्रपटामध्ये असं काहीतरी गाणं असतं आणि जे गाणं ऍक्च्युली दिग्दर्शकच कोरिओग्राफ करतो, दिग्दर्शकच ते मोठ्यात सॉन्ग करतो, पण प्रवीण आवर्जून I don't know त्याचं प्रेम असेल माझ्यावरती, पण तो मला खेचून घेऊन येतो की नाही हे गाणं. इव्हन मुळशी पॅटर्न मध्ये पण उन उन वटातून त्यांनी माझ्याकडनं ते करून घेतलं, त्याला तसं वाटलं. पण हॅट्स ऑफ टू हिम की त्याच्या प्रत्येक चित्रपटामध्ये असं गाणं त्याला पेरावंसं वाटतं आणि त्याच्या त्याचा भाग मी होणं हे माझं भाग्य समजतो. आणि तुझ्या निमित्ताने मला असं वाटतं की गणित खरंच सोपं आहे रे. हे पायथागोरस बोलले ना, माझी ते विकेटच गेली होती तेव्हा. दीड तास त्यांनी माझा क्लासच, मी हे बोललोच नाही प्रवीण की मी यांना फोन केला वगैरे, कारण ते गाणं बाउन्स जात होतं मला. तर मी म्हटलं पहिले पायथागोरस असं वगैरे, मग आपले वीस डान्सर येतील आणि आपण हे असं करू तसं करू. पण हे गाण्यामध्ये काय आहे की प्रत्येक वेळेला डान्सर असणं हे गरजेचं नाहीये. तर स्क्रीन प्ले, पटकथा काय बोलताय, ते गाणं कशासाठी होत आहे, तर याचा अभ्यास करावा लागतो. आणि त्यामुळे मला वाटतं मला डॉक्टरांनी थोडंसं समजवलं की असं आहे, प्रवीण जेव्हा माझ्या बरोबर असतो तेव्हा फिफ्टी पर्सेंट माझं काम झालेलं असतं, कारण पिक्चर तो मुळापासून जगत असतो, त्याला कथा पटकथा सगळं माहीत असतं. त्यामुळे माझा कोरिओग्राफर माझ्या आदेशाच्या बाहेर कुठे जाणार नाही याची काळजी तो एक प्रकारे घेत असतो. आता या सगळ्या मुलांचे क्रेडिट आहे जे या गाण्यामध्ये आहेत. त्यांनी पहिल्यांदा या गाण्यामध्ये परफॉर्मन्स केलेला आहे. याच्यामध्ये कोणी डान्सर नाही आहे की त्यांना मी सांगितलं इथून इथे जा आणि असं करा.
त्यांना त्या दिवशी जे सांगितलं ते त्यांनी आत्मसात केलं आणि त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार त्यांनी परफॉर्मन्स केला आणि तो ह्या रंगमंचावरती दिसतोय. आणि ह्या गाण्यामध्ये एक अशी गोष्ट आहे, ऍक्च्युली मी ती सांगणार नाहीये, ती खूप इमोशनल आहे. जेव्हा तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येईल की त्या गाण्यामध्ये काय घडलं होतं त्याच्या अगोदर. तो सीन इतका उत्कृष्ट प्रवीण सरांनी लिहिलेला आहे तो, आणि तो करेक्ट टायमाला येतो आणि त्याच्यानंतर ते गाणं येते. तर मला वाटतं हे गाणं प्रत्येकाच्या हृदयामध्ये कुठेतरी घर करणार हे हंड्रेड नाही फाईव्ह हंड्रेड पर्सेंट आहे. आज जर माझ्यासारखा मुलगा, मला असं वाटायला लागलं की हे गणिताचं गाणं करताना की नाही, गणित गणित खरंच सोपं आहे ऍक्च्युली, पण आपण त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी बघत नव्हतो.
So true.
त्यामुळे मला असं वाटतं thank you डॉक्टरांना मी thank you म्हणतो. Praveen, thank you so much for giving me this song. Avinash, Vishwajeet खूप सुंदर गाणं केलं आणि बेलाने खूप सुंदरच गायलं. Thank you, thank you.
हा हा म्हणजे तो शाळेतला जमून आलेला प्रोजेक्ट आहे. मला असं वाटतं की जिकडे काही विद्यार्थ्यांना एकत्र शिक्षक एक प्रोजेक्ट देतात आणि त्यात एका विद्यार्थ्याची विजन असते आणि सगळे परफेक्ट जर विद्यार्थी त्या प्रोजेक्टमध्ये सहभागी असतील तर ते प्रोजेक्ट असतं जे अख्ख्या शाळेला दाखवलं जातं की करायचंय तर असं करा. सो हे ते प्रोजेक्ट झालेलं आहे. संपूर्ण टीमसाठी या गाण्याच्या एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूयात. आणि विश्वजित सर स्टेजवरती आहेत. मला असं वाटतं पहिल्या भागामध्ये असा हा धर्मवीर नावाचा एक प्रमोशनल सॉन्ग, एक छोटासा भाग आपण केला होता, खरं तर पूर्ण गाणंही नव्हतं, पण ते गाणं इतकं गाजलं की अनेक कार्यक्रमांमध्ये अनेक लोकांनी त्या गाण्यावरती एंट्री घेतली. ते गाणं सोशल मीडियावरती व्हायरल झालं, लोक ते गाणं एक गाणं म्हणून ऐकायला लागले. आता भाग दोन मध्ये आपण ऍक्च्युली ते गाणं सगळ्यांसमोर आणतोय, हिंदीत देखील आणि मराठीत देखील. तर त्यावेळेला वाटलं ना असा हा धर्मवीर हे एक प्रमोशनल सॉन्ग इतकं गाजेल आणि आपण त्याचं पूर्ण एक गाणं करू?
ॲब्सोल्युटली वाटलं नव्हतं, कारण अं, पहिला पार्टचा जेव्हा रफकट मी बघितला होता तेव्हा अं, प्रवीण मला म्हणाला होता की बॅकग्राऊंडला काहीतरी आपल्याला प्रॉपर थीम्स करायचे आहेत, तेव्हा तू एकदा परत एकदा बघ रफकट. आणि रफकट मी अख्खा बघितला अविनाश आणि मी म्हटलं मस्त आला रे पिक्चर, सुंदर, प्रसाद नाही म्हणजे तोडलंय फार असं वगैरे सगळं आमच्या चर्चा चालल्या होत्या. आणि अं, मी पुण्यावरनं एकदा अं, मुंबईला येत होतो गाडीने आणि म्हटलं काय करायचं, रफकट डोक्यात होता आणि एकंदर इतका इम्पॅक्ट होता त्याचा की सहज घाटातनं उतरता उतरता शब्द सुचले मला की सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलूनी गर्जना करी प्रचंड अन्याय फोडण्या वाघ होऊन भिडला, रक्षण्या धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला, असा हा धर्मवीर. आणि त्याचबरोबर ती एक अं, बऱ्याच वेळा मी जेव्हा लिहितो त्यावेळेला ते अं, सुरांसकटच येतं माझ्या डोक्यात, फ्रेम आउट होतं. तर अं, स्टुडिओत पोहोचलो, अविनाशला म्हटलं असं असं आपण करूयात आणि आम्ही दोघं बसून ती थीम तयार केली आणि जस्ट प्रसादची जी पहिली एंट्री आहे त्याला म्हटलं जरा बघूयात कशी वाटते. म्हटलं करेक्ट वाटते या टेम्पो पण करेक्ट आहे. म्हणजे मी मगाशी जसं म्हणालो ना की या प्रोजेक्टला काहीतरी दिघे साहेबांचे आशीर्वाद आहेत, तर ते घडतंय आपोआप, म्हणजे ते कुठून तरी येतंय आणि ते घडतंय असं अनुभव आम्हाला दरवेळेला येतो. आता गणितासारखं अवघड गाणं हे यावेळेला जमलं, म्हणजे I don't know how it happened, पण तसंच त्या असा हा धर्मवीरचं होतं. आणि नंतर ते इतकं जसा पिक्चर गाजला सगळंच ते ऑफकोर्स त्या टीमचं क्रेडिट आहे ते, तर त्याच्यामध्ये हे लोकांनी खूप उचलून धरलं आणि आज आता ते ह्या पार्टमध्ये तर पूर्ण गाणंच आम्ही त्याचं तयार केलंय.
आणि आम्ही खूप उत्सुक आहोत. मला खास करून सांगावंसं वाटतंय की मी मगाशी देखील म्हटलं की मराठी आणि हिंदी अशा दोन्ही भाषांमध्ये आपण गाणी सुद्धा करतोय, फक्त चित्रपट करत नाही तर गाणी सुद्धा करतोय. हिंदीमध्ये हे गाणं, मराठीमध्ये हे गाणं असा हा धर्मवीर सुखविंदर सिंग यांनी आता गायलेलं आहे, लवकरच आपल्या भेटीला येईल. आणि हिंदीमध्ये ज्यांनी गायलेलं आहे ते फार स्पेशल आहेत, कारण त्यांनी भाग एक मध्ये सुद्धा भेटला विठ्ठला गायलेला आणि थोड्या वेळा आधी ते स्टेजवरती सुद्धा होते. मनीष राजगिरे, मी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांना मंचावर येण्याची विनंती करते. असा हा धर्मवीर हे गाणं हिंदीमध्ये, आणि त्याच सोबत मला असं वाटतं एक अशा अभिनेत्री आपल्यासोबत आहेत ज्यांच्यावरती आपण ऍक्टर्स म्हणून तर खूप प्रेम केलेलंच आहे, पण आता गीतकार म्हणून सुद्धा प्रेम करण्याची वेळ आलेली आहे, कारण असा हा धर्मवीर हे जे हिंदी गाणं आपण बघणार आहोत त्याचे शब्द त्यांनी लिहिलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवूया स्नेहल तरडे यांच्यासाठी. अभिनेत्री आणि गीतकार स्नेहल तरडे असं म्हणायला हवं आता. आणि त्याचसोबत म्युझिक लॉन्च मध्ये अजूनही काही गाणी आहेत आणि म्हणूनच मी आता मंचावरती अजून काही अशा खास मंडळींना बोलवणार आहे ज्यांनी पुढची गाणी देखील केलेली आहेत. मी मंचावर आमंत्रित करते कंपोजर चिनार महेश यांना आणि त्याचसोबत लिरिसिस्ट मंगेश कांगणे यांना. जोरदार टाळ्या आपण त्यांच्यासाठी देखील वाजवूया. ऑलरेडी एका गाण्याबद्दल आपण इतक्या गप्पा मारलेल्या आहेत, पण अजून एक गाणं आहे, म्हणजे पहिल्या भागामध्ये आनंद हरपला हे गाणं जेव्हा येतं स्क्रीनवरती मला असं वाटतं सगळीच मंडळी रडत रडत थिएटरच्या बाहेर जातात, कारण ते गाणं तसं आहे, चित्रपटासोबत बघितलं तरी आणि फक्त बघितलं तरी. या भागामध्ये जगेल आनंद माझा नावाचं एक गाणं आपण प्रेक्षकांना देतोय. मला तुमच्या तिघांकडनं जाणून घ्यायला आवडेल या गाण्याची प्रोसेस थोडक्यात काय होती आणि तुम्हाला सगळ्यात जास्त काय भावलं या गाण्याबद्दल.
धर्मवीर वन मध्ये आमचा आनंद हरपला होता आणि धर्मवीर दोन मध्ये तो आम्ही आमचा आनंद जगवला आहे. बेसिकली आता हे गाणं आपण कोणी पाहिलं नाहीये, कोणी ऐकलं नाहीये, पण एक बेसिकली फिलिंग आहे. हे गाणं नसून एक फिलिंग आहे. कारण हे गाणं असं आहे की अं, It is dedicated to every soul जो आपल्यात नाहीये, पण त्या आत्म्याने आपल्या आयुष्यामध्ये जो जो आनंद दिलेला आहे आणि तो आनंद आपल्यासोबत कायम आहे. तर अशा ह्याच्यावरती भाष्य करणारे गाणं आहे. त्याचं गायन हरिहरन सरांनी गायलंय आणि मंगेश काळेंनी ते गाणं गेलंय.
नमस्कार. अ, मला वाटते धर्मवीर, अ, स- पहिल्या धर्मवीरसाठी आनंद हरपला हे गाणं लिहिताना मला खूप कठीण गेलं होतं, कारण त्यावेळी मी हे इतकं मोठं व्यक्तिमत्व समजून घेण्याचा प्रयत्न केला होता आणि आनंद हरपला रेकॉर्ड झालं, सिनेमात लोकांनी पाहिलं, ते गाणं ऐकलं आणि त्यानंतर अ, जे अ, लोकांच्या प्रतिक्रिया आल्या किंवा ज्या साहेबांसोबत जी माणसं होती त्यांनी त्यांनी अ, त्या गाण्याचं कौतुक केलं, तेव्हा असं अ, मला वाटलं की थोडेफार आपल्याला साहेब कळलेले आहेत. त्यामुळे ह्यावेळी मी निर्धास्त होतो. आणि आनंद हरपल्याच्या वेळी की अशी व्यक्ती जी आयुष्यातून आपल्या निघून गेले, त्याच्यानंतर जी पोकळी निर्माण होते, त्या भावना होत्या, पण धर्मवीर दोन मध्ये अ, लिहिताना की ती व्यक्ती आपल्याला काय देऊन गेले आणि कशा प्रकारे ते आपल्या सोबत राहणार आहे हा विचार करून अ, ह्या गाण्याचं लेखन केलं आणि अ, एक छान प्रकारे ते कंपोज झाले. हरिहरन सरांनी ते गायलंय आणि आताही ते अ, ज्यांनी ज्यांनी ऐकलं त्यांना आवडते. तर अ, असाही एक प्रयत्न केलाय. Thank you so much.
हे गाणं आपण लवकरच अ, इथे ऐकणार आहोत आणि त्यासाठी आम्ही सगळेजण उत्सुक आहोत. पण तुर्तास संपूर्ण म्युझिक टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. जे गायक आता आपल्याला इथे जॉईन नाही करू शकले त्यांनी सुद्धा उत्तम काम केलंय, जे गाण्यांमधून लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला देखील येणार आहे. मी तुम्हाला सगळ्यांना खाली स्थानापन्न होण्याची विनंती करते. Thank you so much.